नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, मी प्रीतम जनार्दन म्हात्रे, शेतकरी कामगार पक्ष, रायगड जिल्हा खजिनदार. मी माझ्या तमाम पनवेल, उरण आणि रायगडमधील नागरिकांना आणि गणरायाच्या भक्तांना मनापासून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच येणारे जे आता महिलांवर अत्याचार आपण गेल्या महिन्याभरात, 1.5 महिन्यात आपण बघितलं की अतिशय वाईट पद्धतीने हे चालू आहे. तर कुठेतरी महिला सक्षमीकरणासाठी गणराया ताकद देऊ आणि या महिलांचं रक्षण करण्यासाठी आम्हा भावा मंडळींना देखील त्याच पद्धतीने ताकद देऊ, हीच मी गणरायाचरणी प्रार्थना करेन. आणि पुन्हा एकदा हे सगळं होत असताना आपण चांगल्या पद्धतीचं काम, परमेश्वरही आज बघतोय की कोण काय करतंय आणि काय नाही, परंतु मला वाटतं चांगल्या पद्धतीचं काम करून जनतेची सेवा करणं हा एकमेव ध्यास जर आपण धरला तर नक्कीच मला वाटतं आपल्याला या असल्या अत्याचार करणाऱ्या नराधमांची कधी भीतीच वाटणार नाही. आणि जर का आपण तसं म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कायदा त्यावेळी म्हणायचो की सरळ जो चुकीचा आहे त्याला कडेलोट करून महाराज टाकायचे, त्या पद्धतीचाच कायदा आज आणण्याची गरज मला वाटतं भासते, कारण त्या कायद्याचीच आज आठवण येते. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला मला वाटतं हे काम करत असताना महिला सक्षमीकरणासाठी त्या कायद्याची एकदम गरज आहे असं मला वाटतं.